नमस्कार. यावर्षी आंबा कमी असल्यामुळे ते स्टॉल्स आंब्याचे थोडे कमी आहेत. आपला शेतकरी, कोकणातला शेतकरी संकटात आहे. तर ठाणेकर त्याचा सगळा सारासार विचार करतील आणि जास्तीत जास्त खरेदी आपल्या आंबा महोत्सवामध्ये करतील अशी अपेक्षा आहे. आंबामध्ये हापूस आहे, पायरी आहे, केसर आहे, रत्न आहे. हा तिसरा दिवस आंबा महोत्सवाचा. आज आपण ते लकी ड्रॉ सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आंबा महोत्सवामध्ये काही खरेदी केलीत तर एक कुपन भरा आणि त्या लकी ड्रॉप बॉक्समध्ये टाका. शेवटच्या दिवशी आपण त्याचा ड्रॉ करणार आहोत. पहिलं बक्षीस आहे 3 डझन आंब्याची पेटी, दुसरं बक्षीस आहे 2 डझन आंब्याची पेटी आणि तिसरं बक्षीस आहे 1 डझन आंब्याची पेटी. आंब्याबरोबर कोकणी उत्पादन आहेत. दरवर्षीप्रमाणे 18 वर्ष झाली आपल्या आंबा महोत्सवाला. 18 वर्ष आपण सातत्याने आंबा महोत्सव करतो आहोत. 10 वर्ष झाली आंबा नुकसान म्हणजे शेतकरी नुकसानमध्ये आहे. काही ना काही संकट, म्हणजे पाऊस कधी पडतो, कधी थंडी लांबते, काही रोगराई येते आंब्यावर. या सगळ्यातून आपला कोकणातला शेतकरी लहान मुलाप्रमाणे आंब्या फळाला जपतो आणि तुमच्यापर्यंत घेऊन येतो. आंबा महोत्सवामध्येच एक बॉन्डिंग झालं आहे, म्हणजे शेतकरी ते ग्राहक एक बॉन्डिंग झालेलं आहे. शेतकऱ्यांना चांगला दर मिळतो आणि ग्राहकांना चांगल्या प्रतीचा आंबा मिळतो. बाहेर तुम्ही बघाल तर आंबा भरपूर दिसेल, पण कर्नाटकचा आंबा कोकणचा आंबा म्हणून विकला जातो आणि तो स्वस्त आहे. त्यामुळे मग बाहेर लोक म्हणतात, अरे आंबे फार स्वस्त झाले. तसं नाही आहे. कोकणातल्या आंब्याला आजही आज 30%च फळ आलेलं आहे. त्यामुळे खर्च 100% असतो. 30% फळ आलं तर नॅचरली थोडंफार त्याच्यामध्ये दर वाढवणं साहजिक आहे. तर ह्याचा सारासार ठाणेकरांनी विचार करावा आणि आपल्या आंब्याची खरेदी आंबा महोत्सवात करावी असं मी लोकांना आवाहन करतो. धन्यवाद.
माझं नाव नितीन पाटील, वेंगुर्ल्यातला मी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. मी इथे आता 18 वर्ष संस्कार त्यांचं मंडळ आहे केळकर साहेबांचं, आमदार केळकर साहेबांचं आणि कोकण विकास प्रतिष्ठान तावडे साहेबांचं, यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी 1 मे हा दिवस ठरलेला आहे. आणि इकडचा रिस्पॉन्स चांगला आहे, धंदा वगैरे व्यवस्थित इथे होतो आणि कस्टमर पण चांगले लोक आहेत. इथे फालतूपणा मुंबईतली बघतो आणि इथे बघतो, यात फरक आहे की धंदा करायला समाधान वाटतं, चांगले लोक आहेत, लोकांचे बोलणं वगैरे चांगलं आहे आणि आम्ही माल पण तेवढाच चांगला देतो त्यांना.